आणि ही आमच्या गावची लहान लहान मुलं मंदिरात खेळत होती, तर काय झाले नक्की?
आम्हाला इथून गेलेला साप दिसला.
तर ही इथं खेळत असताना ह्यांना इथे एक साप गेलेला दिसलाय. हे तुम्ही बघू शकता, गावी असताना आम्ही कधीच हातानं साप पकडत नाही, सगळ्या सेफ्टी इन्स्ट्रुमेंट असतात. हा मोनो आहे, हा पण उत्तम सर्पमित्र आहे. तर आता बघूया आपण कुठले साप आहेत. या दाखव कुठे गेलाय साप. ठीक आहे, बाजूला, बाजूला, बाजूला.
मागवा तुम्ही.
बाजूला व्हा. तर मित्रांनो, आता बघूया आपण, इथे थोडीशीच अडचण आहे.
दिसतोय बघा. बघा बघा, बाहेर निघा.
मी मागेही पकडलेला साप आहे. मागे तुम्हाला मी पहिला जो साप पकडला होता, मांजऱ्या जातीचा साप, तर तोच साप हा आहे. आपण गुहागरमध्ये सुद्धा तुम्हाला दाखवलं होतं. थोडा स्वतःला अडकवतोय तिथं. तर हा एक मिनिट. आणि हा मांजऱ्या जातीच्या सापाचा प्रजननाचा काळ असल्यामुळं हा, हे बघा दुसरा साप, इकडे बघा, इकडे बघा, हे बघा दुसरा साप आलेला आहे. एकच मिनिट, म्हणून तर हातात हा सुद्धा म्हणून चांगला सर्पमित्र आहे. दुसरा साप तुम्ही बघू शकता, तोंड दाखव कॅमेरामॅन. हा दुसरा साप, म्हणून थोडा तो बाजूला घे. दुसरा मांजरा साप तुम्हाला इथं बघायला मिळेल. ठीक आहे, हा, काढते. तर हा मांजऱ्या जातीच्या सापाचा प्रजननाचा काळ असल्यामुळे आपल्याला 100% गॅरंटी होती की एकाच जागी 2 साप असणार आहेत. तर तुम्ही बघू शकता, मी मागे सुद्धा पाटपन्हाळ्याच्या शाळेत हा साप पकडला होता. याच्यातील ही मादी असणार आहे, कारण जो मोठा साप असतो तो मादी असतो आणि हा नर असणार आहे. आपण त्या दोघांनाही जरा एकाच ठिकाणी ठेवूया, ठेवून दे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित किती साईजमध्ये फरक आहे बघा. पण निमविषारी साप नेहमीच तुम्हाला मी सांगत आलो, निमविषारी साप आहे याबद्दलच माहिती सांगायची झाली. बघू शकता तुम्ही साईजमध्ये यांच्या किती फरक आहे. तर निमविषारी साप आहे, बाटली आहे ना, मग आपण माहिती देऊया. बाटली तोंडात ते ठेवू राहिले. खाली, हा, चला. माझं लक्ष नव्हतं, तुम्ही बघितलं असेल तर हा साप माझ्या हातापर्यंत आला होता. बघा तुम्ही मुद्रा त्यानं अटॅकिंग मुद्रा कशी घेतली. कुठलाही साप चावण्याच्या आधी यस प्रकारची मुद्रा घेतो. हा, हे बघू शकता तुम्ही. हे निमविषारी साप असल्यामुळे मी हे करू शकतो, पण तुम्ही बघितलं असेल 2 साप हाताळताना ह्या सापाकडे माझं दुर्लक्ष झालेलं, तर हा साप मला चावायला आला होता. सेम मागास सारखं. तुमची फ्लेक्झिबिलिटी महत्वाची आहे, लक्ष महत्वाचं आहे. टाक तोंडामध्ये त्याच्या.
खूप जास्त स्वतःच्या शेपटीवर उभा राहण्याची ह्या सापाची कॅपॅसिटी आहे आणि हे टीम वर्क आहे. एकटा माणूस बऱ्याच वेळा ह्याच्यात काही करू शकत नाही. असे दोन साप जर पकडायचे असतील तर आपल्यासोबत जर टीम असेल तरच हे होऊ शकतं. तर आता मी तुम्हाला थोडक्यात याची माहिती सांगतो. तर नमस्कार मित्रांनो, मगाशी तुम्ही बघितलं कशा पद्धतीनं आम्ही हे साप पकडले. हे खरं आमच्या गावचे सगळे माझे मित्र, ही लहान मुलं माझ्या भावांची, सगळेच सर्पमित्र आहेत. सगळ्यांना सापाच्या जाती ओळखता येतात. ह्या लहान मुलांना सुद्धा साप कळतात. त्यांच्यातल्या एकानं मला आलेल्याच सांगितलं होतं की मला मांजर आहे असं वाटतं. तर हे सापाचं ज्ञान माझ्याबरोबर माझ्या गावकऱ्यांनाही आहे. आणि आता हा जो आम्ही इथं एक मोठी बादली घेतली ती ह्यासाठी घेतली की मी प्रत्येक व्हिडिओत सांगतो हा साप खूप उंचावर चढू शकतो. तर मला तुम्हाला ते थोडं प्रात्यक्षिक दाखवायचंय की आपण आता त्याला ह्याच्यात सोडूया, तो कसा वर चढेल हे बघा तुम्ही. आता थोडं मागवा, आता सगळ्यांनी होत मागवा मागवा, तुम्हाला दिसते पुढे दाखव. आता ते बसलेत शांत, जवळ दाखव. फुल तुम्ही बघू शकता मित्रांनो, याच्या साईजमध्ये किती डिफरन्स आहे बघा. तो हलतोय मधून अधून. म्हणजे एक ह्याच्यातली मादी आहे आणि एक 100% नर आहे. आणि बऱ्याच वेळा जी मोठी असते ती मादी असते. आपल्याला ते पक्क सांगता येणार नाही, पण तो घाबरतोय. पण थोड्या वेळानंतर तुम्हाला दिसेल, जर आपण त्याला शांतता दिली ना की तो वर चढण्याचा प्रयत्न करेल 100%. थोडं चढायला प्रयत्न करतोय. तर तोपर्यंत मी तुम्हाला थोडीशी या सापाबद्दलची माहिती देतो. तुम्ही जर बघितलं व्यवस्थित तर ह्याचे जे डोळे आहेत ना, त्या डोळ्यांमधली जी बाहुली आहे ती उभी आहे आणि मांजराची पण डोळ्याची बाहुली उभी असते, म्हणून ह्या सापाला मांजरे म्हणतात. तुम्ही ह्याचे डोळे पण बघू शकता, तुमच्या लक्षात येईल. पण आता तुम्हाला ह्या दोघांच्या कलरमध्ये थोडा फरक दिसत असेल. एक साप थोडा हिरवट दिसत असेल आणि एक साप थोडा जास्त डार्क दिसतोय. तर जो डार्क दिसणारा साप आहे तो कातीला आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता जो कातीला आलेला साप आहे तो थोडा स्लो आहे आणि हा जो फ्रेश साप आहे तो थोडी ॲक्टिव्हिटी करतोय. तर आपण बघूया ते थोड्या वेळानं वर येताना दिसतील. तुम्ही बघू शकता हा स्वतःहून बघा बाहेर आला. मला जे तुम्हाला दाखवायचं होतं ना मगाशी की ह्या बादलीमधून तो स्वतःच्या प्रयत्नाने बाहेर आला. तुम्ही जवळ बघू शकता, मी त्याच्या एवढ्या जवळ आहे, मी कितीही जोरात बोललो तरी त्याला काही फरक पडणार नाही. आणि हा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ना कात टाकलेली, तुम्हाला हिरवळ कलर दिसेल म्हणून तो थोडा ऍक्टिव्ह आहे. दुसरा साप खाली आहे. ही बादलीची उंची भरपूर आहे पण तो त्याच्या शेपटीच्या बॅलन्सिंग पॉवरवर. आता बघा तुम्ही कसं तो अटॅक करायचं म्हटलं की त्याची मुद्रा बघा, त्याला फक्त मी दिसतोय, मी कितीही जोरात बोललो तरी त्याला काही फरक पडत नाही. तुमच्या ह्याच्यासाठी मी त्याला परत एकदा ह्याच्यातच टाकतो.
बघा बघा बघा, चढला कसं तो बघा. बघा तुम्ही त्याची चढण्याची कॅपॅसिटी बघा. आणि आता तो बाहेर आला. ठीक आहे, म्हणून पकड आणि त्याला बादली काहीतरी ते उघड, बाटली उघड. तुम्ही बघू शकता आमच्या गावाची बाकीची मुलं सुद्धा बघा, अटॅकिंग मुद्रा ही असते. जेव्हा तो यस करतो तेव्हा समजायचं त्याला आपल्याला चावायचं आहे, पण तरी सुद्धा आपण त्याला सेफली हँडल करू शकतो. त्याच्या बाटली डायरेक्ट तोंडात येतं. सेफली काही न करता पण साप पकडतो. मागणं पुश कर त्याला, मागणं पुश कर. हां, थोडीशी काळजी घे. हां, चालेल. कर उलटी बाटली, बाटली उलटी कर. तुम्ही बघू शकता सेफली तुम्ही जर ज्ञान असेल तर तुम्ही साप पकडू शकता. हे आमच्या गावातले युवा सर्पमित्र आहेत. आत्ता आम्ही इथं नसताना खऱ्या अर्थानं सापांना जीवदान द्यायचं काम करतायत. हा दुसरा साप सुद्धा आता तुम्ही बघाल, हा थोडा शांत आहे. हा शांत का पडलाय? कारण मी सांगितल्याप्रमाणे हा थोडा कातील आलेला आहे, पण आपण त्यालाही थोडंसं वर काढण्याचा प्रयत्न करूया, कारण त्याच्यासाठी तर ही उंची खूप नॉर्मल आहे. जर त्यानं ठरवलं तो किती मोठा आहे तुम्ही बघू शकता. आणि त्यानं खाल्लंय, तुम्ही बघू शकता त्याचं थोडं अंग फुगलेलं आहे. आता तो सुद्धा अटॅकिंग मुद्रेत आहे. तुम्ही बघू शकता मध्ये अंग थोडं फुगलं. हा हुक कधीही आपण चांगले सेफली साप पकडताना वापरलं पाहिजे. त्याची बॉडी इथं थोडी फुगलेली दिसेल तुम्हाला, इथं इथं काहीतरी त्यानं खाल्लेलं आहे म्हणून थोडा तो रिलॅक्स आहे. पण ही यस मुद्रा तुम्ही बघू शकता आणि तो कसा उभा राहतोय. तर ह्यालाही आपण सेफलीच पकडूया. हा, मगाचप्रमाणे बाटलीमध्येच त्याचं थोडं शरीर सुरुवातीला कुठल्याही सापाला, हा बघा तुम्ही तो कसा उभा राहतोय तुम्ही बघू शकता. बघा छोट्याशा त्या शेपटीवर सुद्धा त्याची बॅलन्सिंग पॉवर बघा. बघा काही हात न लावता सुद्धा तुम्ही साप पकडू शकता. त्याच्यातून एवढंच शिका. हे साप तुम्ही बघितले, काही नाही, आपल्याला जर ज्ञान असेल, सापाच्या स्वभावाची ओळख असेल तर आपण साप पकडू शकतो. हा हुक खूप महत्वाचा आहे. त्यानंतर त्या स्टिक दाखवा, एकदा स्टिक दाखवा. कधीही सेफली साप पकडायचा असेल तर ह्या स्टिकचा वापर करणं कधीही चांगलं आहे. ह्याच्यात तुम्ही लांबून साप पकडू शकता. हा छोटा साप असेल तर, आणि खूप मोठी घोणस किंवा ताकदवर साप असेल तर ह्याला मागे ही चेन आहे ती काढा, तर तुम्ही अशा पद्धतीने हे पकडू शकता. ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करूनच आपल्याला साप वाचवायचे आहेत. तर आता आपण त्याला सोडताना तुम्हाला ते व्हिडिओ दाखवूया. धन्यवाद. हे बघू शकता तुम्ही, एक तर फुल वेगात गेला, दुसरा इथं आहे. हाही साप तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे करतोय की हा कसा आहे बघू शकता तुम्ही. त्याचा वेग बघा पाण्यामध्ये. आणि हाही साप आता जेव्हा आम्ही त्याला हे करू त्याचा वेग बघा, निघून गेला. ह्या सापाला खरं इथं लपायला जागा नाहीये बघा तो. आता दाखव बघा त्याचा वेग बघा तुम्ही, पुढे दाखवा त्याचा, पुढे त्याचा वेग बघा तुम्ही आणि त्याची लांबी बघा.
दिसतंय की.
इकडे माझ्याकडे बघ. आता
तयारी.
बाकड्या पाहिजे.
आणि अशा पद्धतीनं हा साप त्याच्या नैसर्गिक अधिवासात गेला.